आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक तीन अ मधील शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार पद्मा भगत यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी. जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात जनादेश टीव्ही न्यूज, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. आता मी मनोरमा नगरमधील उमेदवार प्रभाग क्रमांक तीन अ मधील उमेदवार सौ पद्मा भगत यांच्या घरी आलो आलेलो आहोत. आपण या ठिकाणी त्यांच्याशी जनादेश टीव्ही न्यूजच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. प्रथम आपण आपला जनतेसाठी परिचय करून द्या.
मी पद्मा पद्मा यशवंत भगत, प्रभाग क्रमांक तीन मधून बोलते. आणि शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार सतरा पासून दोन हजार सव्वीस पर्यंत मी माझ्या प्रभागामध्ये काम करत आहे आणि जनतेची सेवा करत आहे. शेवटी फक्त शिंदे साहेबांमुळे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने. आणि दोन हजार सतरा मध्ये जे आपण आता टाकीचं भूमिपूजन केलेलं आहे आणि बरेच कामं केलेले आहेत. मशानभूमीचे सुद्धा मी आता सुरुवात करणार आहे दुसऱ्या या टर्मला. आणि बरेच आपण गटार, पायवाटा, जनतेची सेवा म्हणजे मला सेवा करायला मिळाली. आणि याच्यानंतर मी जोमानं काम करेल. आपले आता चारही नगरसेवक आहेत, मीनाक्षी मॅडम आहेत, स्वतः मी आहे, लहू पाटील आहेत, विक्रम वायचळ आहे आणि चारही उमेदवार स्थानिक आहे. आणि असे चारही उमेदवार साहेबांनी दिले आहेत, झोपडपट्टी दिले. झोपडपट्टीमध्ये आपल्याला सगळी माहिती आहे, आपल्या घरातले नगरसेवक सगळ्यांना म्हणजे माहिती आहे कसे काम करतात, काय करतात, हक्काने माझ्या घरी येऊ शकतात ते. त्याच्यामुळे सगळ्यांना म्हणजे एवढा आनंद झाला की चला आम्हाला परत आमच्या घरचे उमेदवार मिळाले. त्याच्यामुळे त्यांना बाहेर जायची गरज नाही. दुःखासुखात आम्ही रात्रंदिवस खरं म्हणजे रक्ताचं पाणी करून आम्ही कामं करतोय. याच्यानंतर पण आम्ही चांगले जोमाने काम करू. आणि जे आता जे होते सगळं शिंदे साहेबाच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानेच आमचे सगळे कामं पूर्ण होतात.
नमस्कार. आपण उपविभाग प्रमुख म्हणून या प्रभागामध्ये काम करत असता आपण काय सांगाल?
मी जवळजवळ दोन एकोणीसशे शहाऐंशी पासून मी शिवसेना पक्षाचा एकदम निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आमचे लाडके, आमचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्वांचे गुरुवर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या छत्रछायाखाली मी काम केलं. त्यानंतर आमचे दिघे साहेब गेल्याच्या नंतर आमचे लाडके महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आता त्यांच्या छत्रछायाखाली मी काम करतो. काम करत असताना मी कधी पदाची लालच घेतली नाही की कधी निवडणूक खेळावं किंवा मला काही मिळावं, पण परंतु आमचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं एक आपल्या येशीचं आरक्षण आलंय आणि आमचे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आरक्षण आल्या आल्या मा म्हणजे यशवंत भगतची आठवण केली की मला फोन केला रातोरात, अरे यशवंत जरा ऑफिसला ये. आणि लगेच मला साहेबांनी सांगितलं की तू निवडणुकीला सुरुवात कर. म्हणजे दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये म्हणजे लेडीज वार्ड आला बोले मिशतला उभं करायचं आहे. तिकीट दिल्याच्या नंतर माझ्या वार्डामध्ये स्वतः साहेब चार घंटे आमच्या प्रभागामध्ये होते. तिकीट निवडून तर दिलं दिलं दिल्याच्या नंतर पुन्हा परत आम्हाला एक दीड वर्षाच्या नंतर प्रभाग समितीचा सभापती पण बनवलं माझ्या मिशतला, सौ पद्मा भगतला. आणि आता जे दोन हजार सव्वीसची जे निवडणूक आहे, आमचे लाडके नेते शिवसेना शिवसेनेचे लाडके नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा परत आम्हाला संधी दिली आणि स्थानिक उमेदवार म्हणजे आमच्या सौ पद्माताई सौ पद्मा भगत, सौ मीनाक्षीताई शिंदे आणि आपल्या तसे लहू पाटील आणि विक्रांत वायचळ हे आम्हाला अधिकृत शिवसेना भाजपा आरती आरपीआय महायुतीचे उमेदवार दिले आम्हाला आज. आणि अतिशय आमच्या या विभागामध्ये अतिशय आनंद होतोय आणि पूर्ण उत्तर भारतीय समाज आहे, बाकी इतर समाज आहे, पूर्ण आमच्या शिंदे साहेबांच्या पाठीमागे ठाम उभा आहे. त्याला कारण एकच आहे, ज्यावेळेस आमचे मुख्य नेते शिवसेना नेते एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पहिला जो निर्णय घेतला होता, आमची लाडकी बहीण म्हणजे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ म्हणजे लाडक्या बहिणीचा एवढा विषय घेतला. माझ्या कारकीर्दीमध्ये जेवढे मुख्यमंत्री झाले आतापर्यंत कोणीच निर्णय नाही घेतला, पण आमच्या लाडक्या बहिणीसाठी तो महत्वाचा निर्णय आहे. आणि जे काही लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या लाडक्या बहिणीच आमच्या शिंदे साहेबाला भर भरून म्हणजे बहुमताने निवडून दिलं आणि महाराष्ट्र सरकारवर सत्ता सुद्धा आणली. हे सगळी करामत आमच्या लाडक्या बहिणीची आहे. म्हणून आता मतदारांना आणि लाडक्या बहिणींना एकच विनंती करेन, येणाऱ्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणजे मीनाक्षीताई शिंदे, सौ पद्मा भगत, आपले लहू पाटील, विक्रांत वायचळ धनुष्य बाणावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजय कराल, मी अशी त्यांना कडकडीची विनंती करतोय. आणि आमच्या शिंदे साहेबांचा जय जयकार हो, त्यांचा विजय हो, महानगरपालिकेमध्ये भगवा झेंडा फडको.
आपण आता निवडून आल्यानंतर कोणत्या योजनेला प्रथम प्राधान्य देणार आहात? ज्या आपल्या प्रभागमध्ये समस्या आहेत त्या कोणत्या आहेत?
आता शिंदे साहेबांनी कालच खरं सांगितलेलं आहे क्लस्टरमध्ये, क्लस्टरसाठी घर मिळणार, वय भेटणार. म्हणजे याच्या आधी जे कोणी केले नाही ते शिंदे साहेबांनी केलेले आहे. याच्या आधी कोणी विचार सुद्धा केला नाही झोपडपट्टीचा. आपलं झोपडपट्टी म्हणजे झोपडपट्टी लोक सोसायटीमध्ये जातील, बिल्डिंगमध्ये जातील, हे कधी कोणी विचार केला आहे? फक्त आपले एकनाथ शिंदे साहेब माझे मुख्यमंत्री त्यांनीच केलेलं आहे.
बरं, पण त्यांनी जी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे त्या योजनेसंदर्भात तुम्ही पण एक लाडकी बहीण म्हणून तुम्हाला उमेदवारी तर मिळालीच आहे, पण त्याबद्दल काय सांगाल?
हा, लाडकी बहीण सुद्धा मी सुद्धा आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी साहेबांनी जे केलं ना, याच्या आधी कोणी सुद्धा लाडक्या बहिणीचा विचार नाही केला. आणि लाडक्या बहिणी एवढ्या साहेबावर खुश आहेत ना, असे लाडके भाऊ बोलतात आम्हाला, म्हणजे अजूनपर्यंत लाडक्या बहिणीचा कोण विचार नाही केला, एवढा साहेबांनी विचार केला आपल्या लाडक्या बहिणीचा.
आता मला मला एक सांगा की लाडकी बहीण म्हणून मतदारांसाठी तुम्ही काय आव्हान कराल?
पंधरा जानेवारी या दिवशी तुम्हाला चौघाला आम्हाला धनुष्यबाणाला बटन दाबून आम्हाला विजयी करायचं आहे.
आव्हान करा.
पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सर्व मतदारांना विनंती आहे की सकाळी उठून चारही उमेदवारांना आपल्या धनुष्यबाणावर बटन दाबून बहुमताने विजय कराल अशी मी आशा बाळगतोय. कारण की आमचे चार उमेदवार आहे, चारही उमेदवाराला बहुमताने विजय करा. आणि मेन म्हणजे की माझी पत्नी सौ पद्मा भगत आणि मी यशवंत भगत आमच्या दोघांच्या वतीने सर्व मतदारांना विनंती करतो.
धन्यवाद. आपल्या दोघांना आणि जनादेश टीव्ही न्यूजच्या माध्यमातून आपण या सगळ्यांना शुभेच्छा.